नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज वाळवा तालुका, सांगली जिल्हा येथे आहोत. येथील शेतकरी संजय महाजन साहेब यांनी आपल्या 2 वर्षाच्या द्राक्ष बागेमध्ये आपला हा सदाबहार पेरू लावला आहे. सदाबहार पेरू म्हणजे जो वर्षभर पेरूला पेरू येणार. बघा, हा एक 4 महिन्याचा झाड झालेला आहे. तर 4 महिन्याच्या झाडाला एवढी अशी प्रचंड कळी, म्हणजे आज एक 30-30 40-40 कळ्या प्रत्येक झाडावरती दिसत आहे आपल्याला. आणि हे जवळपास दोन झाडांच्या मध्ये एक द्राक्ष बागेच्या दोन्ही साईडनी आपण हा पेरूची लागवड केली. एकूण येथे आहे 1200 झाड. 4 महिन्यामध्ये खूप सुंदर अशी ग्रोथ झालेली आहे त्याची आणि त्याची ग्रेनरी पण खूप छान आहे. म्हणजे बागेवरतीच काम करीत असताना पेरू हा बोनस आहे. काम करायचं सगळं बागेवरती, स्प्रे बागेवरती चालू आहे, खत व्यवस्थापन बागेला चालू आहे, ड्रिपचं काम पण बागेवरती चालू आहे, पाणी, लिक्विड, खत, फवारणी हे सगळं बागेवरती काम चालू आहे. त्याच्यात हा पेरू जो आहे आपला हा ऑटोमॅटिक डेव्हलप होतोय आणि हे त्यांचं उत्पन्न आज बोनस म्हणून आहे. काम तर बागेवर चालू आहे, पण एक एक पेरूचं झाड त्यांना वर्षाकाठी 20-20 किलो माल देणार आहे. आणि ह्या 20 किलो मालातून आज 1200 रोपांपासून हे 24 टन बागाच्या व्यतिरिक्त पेरूचं उत्पन्न घेणार आहे. म्हणजे हे दुहेरी उत्पन्न त्यांनी घ्यायचं ठरवलं आणि त्यांनी तो पेरूची बाग इथे लागवड केली आहे. पूर्ण बागेत दाखवा, खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप झालेला आहे प्लॉट. आणि आज चौथ्या महिन्यामध्येच त्यांच्या कळ्या पण आल्या आहे. म्हणजे येत्या काळात एक 9 ते 10 महिन्यामध्ये यांचा माल हा विक्रीला जाणार आणि याच्यापासून ते 100% लाखोचं उत्पन्न घेणार आहे. म्हणजे हा आपला द्राक्ष बागेत केलेला प्रयोग हा 100% आपण यशस्वी केलेला आहे. यांना वेळोवेळी खत व्यवस्थापन असेल, स्प्रेचं नियोजन असेल, त्याच्यानंतर सर्व जी काही पेरूला यथोचित माहिती लागते, कटिंग कशी करायची, पंप पिशवी कधी लावायची, ह्या सगळ्या गोष्टींचा गायडन्स केला जातं. आणि त्या माध्यमातून त्यांनी हा आपला द्राक्ष बागेतील पेरू आत्ता सध्या 4 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण अशी लागवड द्राक्ष बागेत करू शकता. आपण व्यवस्थित नियोजन केलं तर द्राक्ष बागेतही पेरूचं उत्पन्न घेऊन दुय्यम पीक घेऊन, म्हणजे याला व्हर्टिकल farming ही मानता येईल. मजल्याची शेती, वरती द्राक्षबाग, खाली पेरू, म्हणजे काम एका बागेवरती चालू आहे, दुसरं पेरूचं उत्पन्न हे बोनस आहे. तर धन्यवाद.
ठोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दाड, घालू नको तू साद कुणाला, तुझ्या हाती दोर जरा लागू.
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तू.